वेदांत, हा कलर कोणता आहे? हा कोणता आहे?
रेड.
रेड. हा रेड कलर आहे. कोणता आहे? रेड कलर आहे. कोणता आहे?
रेड.
हा, मग ह्या वस्तूमध्ये रेड कलर कोणता कोणता आहे दाखव बरं. बघ बरं, खाली बस, बघ बरं. हा बघ, कोणता कोणता रेड आहे शोध. टाळ्या वाजवा रे. हा ठेव बाजूला, नीट ठेवायचं. हा उचल, अजून कोणतं कोणतं आहे व्यवस्थित. हा हळू व्यवस्थित उचलायचं बाळा. हा ठेवा बाजूला. टाळ्या वाजवा रे सगळ्यांनी. हा बाकीचे ते रेड आहे का? हे रेड नाहीये म्हणून हे इकडं सार. हा हा अजून काय आहे बघ बरं रेड. अजून काय आहे बघ बरं. अजून काय आहे रेड? हा हम्म सगळ्यांनी टाळ्या वाजवा वेदांतला. उठ वेदांत, वेदांत उठ, जागेवर जाऊन बस. सगळ्यांनी टाळ्या वाजवा, वेदांतला टाळ्या वाजवा. हा चला शिवराज, चला. हा कलर कोणता आहे? ग्रीन. कोणता आहे? आता हा ग्रीन कलर आहे. मग ग्रीन कलरचा बाजूला कर वेदा शिवराज. हा एक एक वस्तू आणून इथं ठेव. हा टाळ्या वाजवा सगळ्यांनी शिवराजला. हा अजून काय आहे बघ लवकर लवकर. हा ठेव. अजून काय आहे? अरे ग्रीन. हा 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 व्हेरी गुड, ठेव. हम्म ठेव. हम्म ठेवा. हम्म अजून काय आहे? अजून ग्रीन काय आहे? शोध शोध शोध.
पुढे पुढं पुढं पुढे पुढं.
वैशाली त्याच्यात ते येलो गेलेलं बाजूला कर. व्हेरी गुड, चल ठेव तिथं ग्रीनमध्ये. अजून काय आहे? अजून आहे का बघ पटकन शोध. आहे का ग्रीन? ग्रीन हा ठेव. अजून आहे का बघ.
हा, ठेव. अजून काय आहे ग्रीन? ग्रीन ग्रीन बघ इकडं काय आहे अजून ग्रीन? बघ बरं, शोध बरं.
ते टाक खाली ते.
ते खाली ग्रीन बघायचंय आपल्याला, ग्रीन. हा, ठेव. अजून काय आहे ग्रीन? रिंग आहे का बघ बरं तिथं ग्रीन. हा, सगळ्यांनी टाळ्या वाजवा शिवराजला. हा, जाग्यावर जाऊन बस. चला अं, शिवम, आता थांब. शिवम, शिवम थांब. शिवम, हा कलर कोणता आहे? हा कलर कोणता आहे?
येलो.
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 हा कलर कोणता आहे?
येलो.
येलो. आता येलो कलरच्या वस्तू काढ शिवम. हा, ठेव बाजूला तिथं. व्हेरी गुड. अजून काय आहे येलो? हा, अजून काय आहे?
माझी माझी
पडू दे, पडू दे असं. हा, ठेव.
हा, बघ अजून काय आहे.
लाल.
टाळ्या वाजवा सगळ्यांनी शिवमला, टाळ्या वाजवा. अजून काय आहे शिवम? हा, अजून? हा, अजून? व्हेरी गुड. अजून?
पापा पापो.
अजून?
असं नाही म्हणायचं. का
अजून?
का का
हा, अजून? सगळ्यांनी टाळ्या वाजवा शिवमला. जा शिवम. हा शिवम, आता जावा, जाग्यावर जाऊन बसा. हा, चला चला, आता ये इकडं. हा कोणता आहे? ब्ल्यू कलर आहे. कोणता आहे? कोणता कलर आहे? ब्ल्यू. आता ह्या रंगाचं, ब्ल्यू रंगाचं काय काय आहे बघ रे श्रेयांश. हा, टाळ्या वाजवा श्रेयांशला. अजून काय आहे श्रेयांश? हा, अजून काय आहे? काय आहे Shreyansh? Very good, very good. हा, ठेवते. ब्ल्यू कलर आहे, ठेव. हा, अजून एक आहे ना? हा, ठेव. अजून बघा आहे का त्याच्यात त्या कलरचं? हा, सगळ्या हा सगळ्यांनी टाळ्या वाजवा श्रेयांशला. जा, जागेवर जाऊन बस. चला चला, आता व्हाईट कलर राहिलाय. चल, चला चला चला. सगळ्यांना माहिती आहे आता कोणता राहिलाय फक्त जागेवर? व्हाईट. कोणता कलर राहिलाय?
होय.
हा, सगळ्यांनी एकदा टाळ्या वाजवा.